सांधे आणि हाडं जर दुखत असतील किंवा शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या जर वेदना होत असतील आणि झोप चांगली येत नसेल तर त्याकरता एक घरगुती उपाय चांगला कोणता आहे की तो म्हणजे एक चमचा खसखस घ्यायची. नेहमी स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असते ही खसखस घ्यायची आणि खसखस एक ग्लासभर पाण्यामध्ये ती टाकायची. हे पाणी चोवीस तास तसंच राहू द्यायचं. ही त्यात चांगल्या प्रकारे भिजू द्यायची, चमच्याने चांगली ढवळायची आणि त्यानंतर काय करायचं की ही चाळणीमधून गाळून घ्यायची आणि गाळून घेतल्यानंतर त्याचं जे पाणी राहतं खालचं, हे पाणी पिऊन टाकायचं. हे पाणी सावकाश प्या किंवा लगेचच भरभर पिऊन टाका. हे पाणी पिल्यानंतर तुमचे सांधे दुखणं असेल, हाडं दुखणं असेल किंवा शरीरातील कुठली वेदना असेल तर हे सगळं कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला झोप येत नसेल तर झोप पण चांगल्या प्रकारे यायला याचा फायदा होतो. हा घरगुती उपाय प्रत्येकानं करून पाहायला पाहिजे.